नमस्कार ठाणे डेली न्यूजमध्ये मी रंजना पाटील आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते कल्याणमध्ये आंतरराज्य पस्तीस किलो अंमली पदार्थ जप्त करून आठ आरोपींना केले अटक चला तर पाहू या ठाणे डेली न्यूज बातमी तुमची नजर आमची परिमंडळ तीन अंतर्गत महात्मा पुल स्टेशनच्या अंतर्गत कारवाई झालेली आहे ऑगस्ट महिन्यामध्ये ट्रॅफिकचे आमचे जे कर्मचारी अधिकारी कर्मचारी जे आहेत आणि पुल स्टेशनचे कर्मचारी नाकाबंदी करत असताना त्यांना अशी एक गुप्त माहिती मिळाली होती की त्या ठिकाणी काही लोक जे आहेत त्या ठिकाणी गांजा सप्लाय करण्याकरता कल्याण स्टेशन परिसरामध्ये येणार आहेत त्या अनुषंगाने नाकाबंदी केलेली असता त्या नाकाबंदीमध्ये एक छत्तीसगड पासिंगची गाडी त्यांना आयडेंटिफाय झाली होती पहिल्या नऊ आहे ती आणि त्या नाका मध्ये मी त्यांनी ती गाडी थांबवण्याचा था प्रयत्न केला आमचे जे पोलीस कॉन्स्टेबल जे आहेत ते ट्राफिक चे पोलीस कॉन्स्टेबल सोनवणे आणि भोंगळे त्यांचे स्निपे आहे झोडगे यांनी ती त्या नाकामध्ये न थांबता त्यांनी ते आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या अंगावरती गाडी आणण्याचा प्रयत्न केला नंतर त्या सदर गाडीचा आपले पुढच्या शिक्षे कर्मचारी आणि ट्राफिकच्या कर्मचारी पाठला केला असं आपण गाडी ताब्यात घेतली नंतर गाडीच्या मध्ये आपण जे असणारे ते पाच इसम असेल त्या पाच इसम पण आपल्या त्या ठिकाणी मिळाले सदर गाडीची झडती घेतली असता सदरच्या गाडीमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये पस्तीस किलोपेक्षाही जास्त गांजा मिळाला त्यानंतर हे पाच आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न झाले आणि त्यामध्ये आपल्याला एक हस्तगत करण्यात आलेला होता नंतर या जे ताब्यात घेतले इसम यांची तपास करून त्यांच्याविषयी माहिती घेतली असता हे सगळे नागपूर इथले रहिवासी असल्याचे समजलं आणि ते गांजा सप्लाय करण्याकरता या कल्याणमध्ये आलेले होते त्यानंतर त्यांचा गुन्हेगारी पासून रेकॉर्ड चेक केला असता पूर्णपणे टीम जी आहे पूर्ण गँग जी आहे पूर्ण नागपूर आणि विविध शहरांमध्ये ही काम करत होती आणि हे सगळे यांच्यावरती पूर्ण गँग वरती पेक्षाही जास्त गुन्हे अंमली पदार्थ तस्करीचे हे दाखल होते त्या तपास करण्यामुळे आपण आतापर्यंत टोटल चौदा आरोपी याच्यामध्ये गुन्हा आम्ही निष्पन्न केलेले आहेत त्यामध्ये ओरिसामधून जे माल आणतो त्या ठिकाणचे पण आपण जाऊन आरोपी अटक केलेले आहेत म्हणजे माल ओरिसा ओरिसाच्या सप्लाय करण्याची टीम जी नागपूरची होती ती सर्व अटक केलेली आहे त्या ठिकाणी काही स्थानिक लेवलला सुद्धा या माल सप्लाय होत होता त्यामध्ये मुंब्रा असेल भिवंडी असेल कल्याण असेल इतरही भागामधले जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये आम्ही निष्पन्न करून त्यांना सुद्धा अटक केलेली आहे अशा प्रकारे एक आंतरराज्य टोळी जी आहे पूर्ण कल्याण असेल ठाणे असेल नाशिक आणि मुंबई या भागातील त्याच्यामधून निष्पन्न केलेली आहे आणि त्या त्यांच्यावरती संघटित गुन्हेगारी मोका अंतर्गत ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री आशिताो सर जॉईंट सीपी आमचे चव्हाण सर आणि एडिशन सीपी यांच्या महाराष्ट्राखाली सदरची ही ठाणे आयुक्तालयमधली ही दुसरी कारवाई झाली आहे त्याच्यामध्ये आपण मोका अंतर्गत या चौदा मध्ये अटक केलेली आहे सदरचा गुन्ह्याचा तपास जे आहे कल्याणचे एसीपी पी कल्याणची भेटी करत आहेत आता सदरच्या आरोपी आता सध्यापर्यंत त्यांना तेवीस टक्केपर्यंत पोलीस रिमांड दिलेली आहे ही सदरची जी पूर्ण कामगिरी आमचे सिनियर पी आय महात्मा पोलीस स्टेशनचे बलरामसिंग परदेशी त्यानंतर त्यांची टीम संपूर्ण टीम पी एस आय मडके एपीआय भुजबळ या सर्व टीमनी केलेला आहे त्याचप्रमाणे नाकाबंदीमध्ये ज्यांनी गाडी पकडली त्या आमच्या ट्राफिक कल्याणचे पोलीस कॉन्स्टेबल सोनोने आणि पोलीस कॉन्स्टेबल डोंगरे यांच्या पूर्ण टीमनी ही एक सतर्कपणे त्या ठिकाणी मध्ये आपल्याला ही पूर्णपणे गाडी आणि जे आरोपी आणि पूर्ण गँग आपण त्यामध्ये करू शकलो अशा प्रकारची कारवाई आपण या सुद्धा राहणार सुरूच राहणार आहे आणि स्थानिक लेवलला सुद्धा जे काही गांजा या ठिकाणी तस्करी करणार किंवा सप्लाय करणारे असतील यांच्यावरती सुद्धा परिमंडळ तीन आणि सगळ्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही आमची कारवाई अशीच सुरू राहणार आहे